आत्मनिर्भर म्हणजेच स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभं राहणं अंधार कितीही गडद असला तरी स्वतः काजव्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन विजयाचा मार्ग शोधणं मुंबईतल्या मनीषा गटकेताईंचा प्रवासही असाच होता पण त्यांचा जोर मी पेक्षा आम्हीवर जास्त होता चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री परिवाराला कुठली झळ जाणवू न देता दहा बाय दहाच्या खुराड्यात मोजून मापून संसार करणारी स्त्री जर स्वतःच्या पायावर सक्षम झाली तर तिच्या पुढच्या पिढीला कशाचीच कमी जाणवणार नाही याची त्यांना खात्री होती आणि म्हणूनच कुर्ला परिसरातील छोट्या छोट्या वस्तीमधील महिलांना त्यांनी एकत्र केले त्यांना स्वप्न पाहायला शिकवलं नमस्कार मी मनीषा राजकुमार कटके प्रतीक्षा महिला बचत गटाचे अध्यक्ष जेव्हा आमचा बचत गट स्थापन केला होता त्या बचत गटा अंतर्गतच आम्हाला उत्पादक गट स्थापन करायचा होता मग आम्ही उत्पादक गट स्थापन केला जो व्यावसायिक गट म्हटला जातो आणि तो, तो व्यावसायिक गट जेव्हा स्थापन केला तेव्हा त्या महिला ज्या शिवून देत होत्या त्या महिलांना आम्ही मार्केटमध्ये उभा करून जसं की थोडेफार प्रमाणात पिकतच होत्या त्यांना अजून एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी करून मार्केटमध्ये उभा करून त्यांना तो व्यवसाय चांगल्या पद्धतीनं त्या स्वतः करून त्यांच्या स्वतःच्या हातात पैसा कसा येईल हे शिकवण्याचं थोडस आम्ही धाडस केलं छान जर बायका पंधरा महिला जर हे व्यवसाय करत आहेत तर आपण अजून का नको करायला म्हणून इतर महिला सुद्धा आमच्याशी जॉईन होऊ लागल्या आणि जवळजवळ असं करत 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 तीनशे महिला एकत्र जमवून आम्ही एक, एक सावित्री महिला सामाजिक संस्था स्थापन केली आज पंधरा महिला बचत गट आमच्या इंद्रा नगर समितीमध्ये आणि सावित्री महिला समाजच्या संस्थेमध्ये आहे स्टेट बँक ऑफ इंडियाने आम्हाला एक मोठा खूप मोठा दिलासा दिला त्या दिला। लोकांनी तिथे आम्हाला एक मोठा स्टॉल उपलब्ध करून दिला आणि त्या स्टॉल मध्ये जवळपास आमच्या तीन ते चार दिवसात आमची अडीच ते तीन लाखाची विक्री झाली असला नसलेला सगळा माल आमचा संपला तेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्ही ज दोन अडीच वर्ष लागल्या ह्या शिवायला माल आम्हाला तर आम्ही अजून चांगल्या पद्धतीनं शिवण्यासाठी आम्हाला चांगल्या मशिनरीची गरज आहे चांगल्या मशिनरी कुठून आणायच्या मग आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियालाच रिक्वेस्ट केली की तर जर तुमच्याकडून होत असेल तर आम्हाला चांगल्या मशिनरी उपलब्ध करून दिलात तर आम्ही जो वर्ष दोन वर्ष लागतो ज्या माल शिवायला आम्ही त्याच माल आम्ही चांगल्या पद्धतीने दोन ते ती तीन महिन्यात शिवून समोर लोकांसमोर आणून देऊ शकतो मग त्यांनी पी आर डिपार्टमेंटने आम्हाला आठ मशीनी फ्री ऑफ कॉस्ट काही एक पैसा घेतलेला नाही आणि दोन कटिंग मशीन अशा आम्हाला उपलब्ध करून दिल्या दोन हजार सोळा साली सव्वा लाखाचं कर्ज घेतलं होतं त्यातले पंच्याहत्तर हजार सबसिडी होती तेही आम्ही रिफंड केली त्याच्यानंतर अडीच लाखाचं कर्ज अवेलेबल करून दिला आम्हाला त्यांनी कारण की तुमचं कर्ज रिपेमेंट व्यवस्थित आहे म्हणून दुसऱ्या पाच वर्षात आम्हाला अडीच लाखाचं कर्ज उपलब्ध करून दिलं तेव्हा सव्वा लाखाची सबसिडी बीएमसी न दिली आणि बीएमसी आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला सतत सतत म्हणजे कोऑर्डिनेशन करत राहिल्या का तर तुमचं रिपेमेंट व्यवस्थित आहे त्याच्यानंतर आम्ही लगेच पाच वर्षानंतर पाच लाखाचं कर्ज घेतलं तेही रिपेमेंट केलं आणि एकाच गटाला नाही आमच्या जवळपास ते पाच ते सात गटाला ते सतत सतत मदत केले आणि आता ह्या वर्षी आम्ही मुद्रा लोन अंतर्गत जवळपास पन्नास महिलांना स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज उपलब्ध करून दिलं आहे त्यांना एन्युएल एम ची सबसिडी उपलब्ध करून दिलेली आहे त्याचबरोबर दहा हजाराचं अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आमच्या प्रत्येक एक बचत गटाला दहा लाखाचं कर्ज सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे अशा स्लम एरियातल्या कुठल्याही लोकांवर कुठलीही बँक आजपर्यंत ट्रस्ट ठेवलेली नाही आहे पण स्टेट बँक ऑफ इंडियाने आम्हाला ट्रस्ट ठेवून एवढं सगळं सहकार्य केलं त्याचबरोबर बी एम सी त्यांच्याशी संपर्कात राहून सीने पण आम्हाला आर्थिक आणि सक्षमीकरण केलेलं आहे सर्व महिलांनी बचत गटात येणं त्याच्यामुळे पुढे काय फायदे होऊ शकतात ते जवळपास ज़, मला बचत गट स्थापन वर्ष वर्ष पेशन्स ठेवल्यानंतर आज ही स्थिती आलेली आहे त्याच्यामुळे थोडस पेशन्स ठेवून तुम्ही काम करा नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळू शकेल अडचणी खूप आल्या बऱ्याचदा असं वाटलं की बस थांबवावं सगळं पण स्वप्न उंच उडण्याचं होतं ध्येय सख्यांच्या कल्याणाचं होतं मग थांबण्याचा प्रश्नच नव्हता